कहाँ से आ गया? हमें उसे रोकना होगा।
उससे पहले मैं तुम्हें रोक दूंगा। तुम दोनों ना तो खुद वो साड़ी लेते हो और ना ही वो साड़ी किसी को लेते हो। मैं वो साड़ी जाने नहीं दूंगा। वो साड़ी कभी मेरी दुकान से बाहर नहीं जाएगी।
तो कहाँ है मेरी नियॉन साड़ी? हम दोनों ने बहुत कोशिश की, पर साड़ी कोई तीसरा ले गया। 4 महीने तक मुझसे कुछ मत मांगना। लेकिन
हो, तसंच राहणार. जेवण कर आधी. आणि वरणपोळी.
तुम्हें पूरी धरती तबाह होने से पहले पजल सॉल्व करनी है।
आणू जेवण वरणपोळी. हो. आधी जेवण कर, मग देतो.
Special TV movie Land of Nowhere, 28 जुलाई रविवार सुबह 8:15 बजे निक पर।
जेवण कर.
Presented by MamyPoko Pants, deep absorption, deep sleep.
Comfort की फ्रेग्रेंस पर सिगरेट की बदबू पूरी तरह से भगाए। कपड़े नितारो कंफर्ट बारिश
काय चालू आहे ना? चल, आशीर्वाद द्या. पाणी मारत आहे. Hey guys, good afternoon, welcome to my YouTube channel Dhanu and Sanu vlog. तर आज आहे माझा, तर आजची तारीख सांगून देते आधी. आज आहे 26 जुलै आणि आज आहे माझा बर्थडे. आणि आंघोळ पाणी वगैरे झालं आहे माझं आणि मी पहिले सर्वात पहिली दिवा वगैरे लावून घेतला आहे. आणि बस आता काही सेलिब्रेट वगैरे तसं करायचंच नाही आहे, बिलकुलच नाही आहे. बट मी दरवर्षीप्रमाणे, म्हणजे गेल्या वर्षी पण बनवलं होतं मी, आधी पण असं म्हणजे कधी कधी बनवत असते. तर मी आज विचार तर करत आहे स्वयंपाक बनवायचा स्वतःच, माझ्या बड्डेच्या दिवशी स्वतः स्वयंपाक करायचा. तर आता बघूया काय होतं. बाहेर जायचं, थोडंसं काम पण आहे मार्केटला. तर आधी सर्वात आधी बाहेर जाऊन येतो, म्हणजे सामान जे काही आहे ते लागणार आहे ते घेऊन येतो आणि नंतर मग बनवूया संध्याकाळच्या वेळेला. आणि जायचं होतं एका ठिकाणी, पण आभाळ खूप जास्त गच्च दिसतंय. हे बघा, दिसते का? दिसत असेल, नसेल दिसत. तर आभाळ आई येऊ नये, पूर्णपणे गच्च आणि अंधार अंधार पडला आहे, तर त्यामुळे कुठे जाऊ पण नाही शकत.
तर घरीच करणार आहे. तर आज 26 जुलै आणि तुम्हाला सर्वांना माहिती करायचं होतं, खूपदा विचारत होते, तो आज आहे माझा बड्डे. तर विश करायचं असेल तर तुम्ही करू शकता.
काय करत आहे का?
मी करत आहो पनीर कोफ्तेची भाजी. आज मी म्हटलं होतं मगाशी जसं की माझा बड्डे दिवशी मला आवडते काही ना काहीतरी स्पेशल करायला. सो मी आज करत आहे पनीर कोफ्तेची भाजी.
पनीर कुठे आहे?
हे बघ, हे बघ, मी मॅश करून आधीच टाकलं होतं. मी व्हिडिओ थोडासा लेट चालू केला आणि मी पनीर आधीच त्याला असं असं मॅश करून घेतलं आहे. तर हे पनीर आहे, बघा दिसते का, ही पनीर आहे. आणि त्याच्यामध्ये आलू आता किसून टाकत आहे, उकडलेला आलू. आणि इथे आहे दही आणि इकडे आहे दूध. सो गाईज, इथे मी पनीरचे कोफ्ते तयार करून ठेवले. तर आहे पनीर, आलू, हिरवी मिरची, तिखट, मीठ स्वादानुसार, गरम मसाला आणि चाट मसाला थोडासा. आणि इथे तेल ठेवलं आहे, थोडंसं टाकायचं आहे याच्यामध्ये. आणि मी आता हे करून तळून घेणार आहे आणि नंतर मग मी झालं की तुम्हाला दाखवते, तळून झालं की तुम्हाला दाखवते. तर हे टाकले आहे तेलामध्ये तळायला आणि आता हे बघूया तळून झाल्याच्या नंतर कसं होते. तर आता इकडे भिजवणं चालू आहे तंदुरीसाठी पीठ, जे की मैदा, त्याच्यामध्ये टाकलं आहे दही, दूध, मीठ, साखर आणि अजून काय टाकलं, सोडा, बस एवढं टाकलं आहे थोडंसं. आणि ते आता भिजवणं चालू आहे. सध्या तर दुधानेच भिजवत आहे, दुधाने दह्याने. आणि थोडंसं वाटलं तर मग आपण थोडासा पाण्याचा वापर करू, नाहीतर मग दुधाचा वापर करतो, असं काही नाही आहे. झालं ते झाले माझे कोफ्ते तळून रेडी. काही काहींचा थोडासा आकार चेंज झाला आहे, तर पण बाकी हे वाले जे आहे काही काहीचे आहे ते छान झाले. ते फक्त ते झारा लागलं त्याच्यामुळे ते फुटले, कारण का ते सॉफ्ट खूप असतं त्याच्यामुळे. आणि ते लावून झालं आहे आपला मैद्याचा आटा आणि मी आता याला ठेवत आहे झाकून. हे गाईज, आता वाजले आहे दुपारचे 3 दिसत असेल. आणि आता आम्ही जात आहे बाहेर, थोडंसं मार्केटमध्ये काम आहे. आणि जे आपल्या रेसिपीला लागणार आहे त्यातले 2 ते 3 सामान मिसिंग आहे, तर ते पण घेऊन यायचे, जसं की बटर वगैरे. तर माझी तयारी झाली आहे, मी झाली आहे रेडी आणि आम्ही निघत आहे. इकडे हे दोनला बाई पण झाला त्याची. तर चला मी गाडी काढते आणि आभाळाच येऊ नाही, कधी पण पाऊस येऊ शकते आणि काही समजत पण नाही पाऊस काय येऊ शकते. पाऊस लागला ऑलरेडी, बारीक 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 बारीक, तर यायचं काही राहिलं तरी पण जाणे तर आहे, जातं लागतेच. तर आता आपण करणार आहे ग्रेव्ही. तर ग्रेव्हीसाठी मी लागलेलं सर्व साहित्य काढून ठेवलं आहे, तर मी तुम्हाला दाखवते आणि सोबत सोबत करते पण. सो इथे ठेवून आहे कढई, त्याच्यामध्ये आहे तेल आणि यामध्ये आता शिजवले होते टमाटर, जे की इथे सोलून घेत आहे. तर हे टमाटर आणि आता मी तेल गरम झालं आहे त्याच्यात टाकत आहे मी हे साबूत जिरा. सो जिरा झालं आहे की लगेच आपण याच्यात टाकणार आहे तेजपत्ता आणि हे खडा मसाला आहे, याच्यात कलमी आहे, विलायची आहे, लवंग आहे आणि काळी मिरी आहे. सो आता ते जाणार त्याच्यामध्ये.
आणि सोबतच जाईल त्याच्यामध्ये ही वाली एकच घेतली आहे मी, जास्त नाही घेतली आहे बघा. ही एक घेतली आहे मोठी विलायची, तर ती मोठी विलायची जाणार याच्यामध्ये. आणि हे आहे काजू, जे की अंदाजे असेल 10-12. सो ते जाणार काजू याच्यामध्ये. आणि आपण याला थोडंसं वेळ फ्राय करून घ्यायला. आता आपण याच्यात टाकून घेऊया कांदा. टमाटर आपण याच्यात टाकले असते, पण आईने ऑलरेडी आधीच टमाटे शिजवले, त्यामुळे याच्यात टमाटर टाकायची गरज नाही आहे. सो तर आपण याच्यात टाकणार आहे कांदा. तर मी एवढाला मोठावाला चॉप करून घेतला आहे कांदा, तर आपण हे टाकणार आहे ग्रेव्हीमध्ये. थोडंसं मीठ टाकते, जेणेकरून हे वाले कांदे लवकर सॉफ्ट होऊन जाईल आणि लवकर पकून जाईल. आणि लसूण आणि अद्रकची पेस्ट असेल तर तुम्हाला याच्यात टाकायची गरज नाही, जर नसेल तर तुम्ही याच्यामध्ये डायरेक्टली फ्राय करून टाकू शकता. तर मी आता टाकून घेते चवीपुरतं, टेस्टपुरतं थोडंसं म्हणजे मीठ. आणि मीठ घालताना व्यवस्थित, कारण आपण ग्रेव्हीमध्ये पण टाकणार आहोत आणि याच्यात पण टाकत आहे, तर ते लक्षात ठेवून तुम्ही घालता. मी जवळपास तुमच्यासोबत रेसिपी शेअर करत आहे पूर्णपणे. आता हे कांदा छान फ्राय करून घेऊ. आणि मी खडा मसाला जे आहे ते माझंवाला ही ग्रेव्ही छान म्हणजे ग्रेव्ही म्हणजे हे सर्व पकून झालं आहे की ज्याचं आपण मिक्सरमधून काढणार आहे तेव्हा मी ते काढून घेणार आहे. मी तेला मिक्स करणार नाही आहे याच्यामध्ये, कारण का आपल्या नंतर ग्रेव्हीमध्ये गरम मसाला पण जाणार आहे. सो आणि जास्त हे वाला खूप जास्त स्ट्रॉंग असतो मसाला, खडा मसाला. तर मी हे फक्त आता याचीवाली एक नॉर्मल अशी फ्लेवर उतरोपर्यंत आणि टेस्ट उतरोपर्यंत त्याच्यामध्ये पकवणार आहे. त्याच्यानंतर मी ते काढून घेणार आहे. तर ही अशी मी मिक्सरमधून फाईन पेस्ट काढून घेतली आहे बघा, ती अशी दिसत आहे पूर्णपणे. यात मी पाण्याचा यूज केलेला नाही आहे, कारण का कांद्याला आणि टमाटर होतं त्याच्यामध्ये, त्यामुळे त्याच्यात पाणी टाकायची गरज नाही आली. आणि याचा कलर असा आला आहे बघा. आता आपण देऊ याला फोडणी. मी कढई ठेवली आहे तपवायला गॅसवरती आणि गॅस चालू केली आहे. तर हे तेल आहे जे मगाशी आपण हे तळून घेतले कोफ्ते, तर त्याचंच तेल आहे ते तेल आहे ते. तर आपण त्याच्यातच थोडंसं तेल टाकूया. होतील नाही एवढं मला पण अंदाज थोडंसं. हां, आणि आता आपण याच्यात टाकणार आहे butter. So wait, so guys हे बटर आहे, तर एवढं बटर टाकत आहे मी यामध्ये.
तिखट, हळद, तर हे टाकू याच्यामध्ये. तेल गरम झालेलं आहे आणि हे वाला आपलं हे झालं नाही पाहिजे, जळालं नाही पाहिजे. तिखट आणि हळद लगेचच आपल्याला ॲड करायची ही वाली पेस्ट, जे की आपण तयार करून ठेवलेली ग्रेव्ही आहे. आणि हे असं मिक्स करून घ्यायचं आहे, बाकी जर आलेलं आपण नंतर काढू. आणि या स्टेपवरती आपण टाकणार आहे थोडंसं हे काय म्हणते धने आणि जिरेची बारीक पेस्ट आहे, पावडर आहे आणि हे गरम मसाला. आणि आता आपण याच्यात करणार आहे पाणी ॲड. तर गाईज आपली जवळपास हे ग्रेव्ही रेडी झाली आहे, भाजी पूर्णपणे शिजून झाली आहे. तर या स्टेपवरती आपण ही वाली जी आहे मी साई आहे जी घोटून घेतली आहे, तर ही साई आपण याच्यात टाकून देणार आहे आता. कारण का फ्रेश क्रीम ज्यांच्याकडे असेल त्यांनी फ्रेश क्रीम यूज करायचा, पण ज्यांच्याकडे फ्रेश क्रीम नाही आहे तर त्यांनी हा दुसरा मार्ग काढू शकतो की आपण दुधावरची साय आहे तर ते यूज करू शकतो किंवा डायरेक्ट दूध पण यूज करू शकतो. चला तर काहीच आपण जाऊया आता आपल्या पुढच्या रेसिपीकडे, पुढच्या आयच्याकडे. तर मी करणार आहे तंदुरी रोटी. तर ही भिजून आहे, मगाशी दाखवल्याप्रमाणे मी तुम्हाला दाखवते आता मी काय काय काढून ठेवलं आहे तर. आणि आपण करूया समोरची प्रोसेस. तर हे आहे आटा जे की भिजवला आहे छान, सॉफ्ट झाला आहे डो आणि याला थोडंसं मी आपटून घेतला आहे. हा आहे सांबार जे की भाजीमध्ये पण जाणार आहे, अजून पण ते मी भाजीमध्ये टाकलेलं नाही आहे. तर आधी आपण याला लावणार आहे. आणि ही घेतली आहे मी व्हाईटवालीची, कारण का काळीवाली तीळ नव्हती तर व्हाईटवाली घेतली आहे. आणि बस इथे आहे आता पोळपाट आणि इथे आहे तावा जो की गरम होत आहे. आणि आता बस मैदा घ्यायचा, इथे थोडासा मैदा घ्या लागते दाखवून. तर गाईज हे वाली आहे लोई, आपण एवढी लोई घेतली, तिकडला येतोय पसारा.
हो, जाऊ दे आता, येऊ दे, काही नाही होत. आहे तर.
सर आपण याला आता छानपैकी बेलून घेऊया. तर आपण याच्यावर टाकणार आहे थोडेसे बघा असे तीळ. आणि आईने सांबार उचलून तिकडे ठेवला, तिला वाटलं कदाचित सांबारचं काम नाही आहे. आणि हे टाकणार आहे आपण असं थोडासा हलकासा असा सांबार.
काय बेल मला नाही माहिती बैल. आणि याला हलकसं आपण असं प्रेस करून घेणार आहे. चलिए आपण करू let's start. तर आता बघा हे बॅक साईडला आपल्याला लावायचं आहे पाणी. बॅक साईडला पाणी लावल्याने हे ताव्याला चिपकणार आहे. आता उलट्या हाताने टाकत आहे मी. फुगला. ही वालीच कंप्लीट करून दाखवते एक, आणि नंतर घेते मग मी बाकीच्या शेकायला दुसऱ्या. तूच ठेवलं ना, <laughs> व्यवस्थित चिपकली नाही वाटते ती वाली. थांब नाही, एक हे घे प्लेट. थांब रे बाबा, तावा गरम आहे.
हे मुलगी तो बडबड करत आहे, तावा गरम आहे.
हे वाली घेऊन गेली वाटते हे वाला. हे बघा, गडबडी गडबडी म्हणजे मला समजत पण नाहीये. सो हे झाली आपली रेडी. मी तुम्हाला दाखवते. ठेवून तावा ठेवून त्याच्यावर चालू आहे. सो गाईज आपण हे आहे बटर, तर आपण हे घेणार आहे बटर. आणि गरम गरम आहेच आहे, गरम गरमच आहे ते याच्यावर लावून घेणार आहे छानपैकी असं. चाकू घेतलं मी. फायनली आपली रेडी आहे असा वाला कुलचा. याला कुलचा म्हणते, काही पण म्हणू शकतो. सो असं सॉफ्ट तयार झालं आहे माझावाला. कसं वाटलं आहे नक्की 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 सांगा. मी तुम्हाला दोन्ही पण एक सोबत दाखवून देईल नंतर. आता ही झाली आहे माझी रेडी आणि मग आमची होती ग्रेव्ही. आणि मग मी नंतर डायरेक्टली स्पेशली ताट करून घेते. आता मी सर्वात आधी ही एवढं याचे आहे ते बनवून घेते पटापट, कारण का ते गरम गरमच खायला छान वाटतं म्हणून.
आजचा माझा बड्डेचा विशेष, मी आज केले आहे कुकिंग आणि छानपैकी केली आहे काय म्हणते याला, पनीर कोफ्त्याची भाजी आणि नान म्हणा किंवा तंदुरी म्हणा, काही पण म्हणा, काही पण म्हणलं तरी चालते. तर आज मी केली आहे ही वाली स्पेशल डिश आणि असाच झाला आहे माझा बर्थडे सेलिब्रेट. कारण काहीच विशेष नाही केलं आहे, बिलकुल काहीच नाही आहे. सकाळपासून मी यातच होते की काय करायचं आहे, काय लागते, काय नाही लागत, सामान वगैरे सर्व. तर असाच माझा गेला आजचा दिवस आणि झाला आहे माझा बड्डेची एंडिंग. तसं व्हायचंच आहे, पण आता जेवण वगैरे करणार आम्ही, कारण का सर्वजण रेडी, सर्व काही रेडी झालं आहे. आणि बस आजचा हा व्हिडिओ सांगते मी खाऊन झाल्यावरती की कशी झाली टेस्ट म्हणून. This is my recipe. So मी आता याला केलं आहे थोडंसं गार्निशिंग. जाऊ दे. अरे बाई, पोरी हे पाडते पप्पा, काही खरं नाही आहे. तर इथे मी टाकलं आहे थोडंसं सांबारवर आणि हे बघा झाली आहे माझी आजची रेसिपी रेडी. सो कशी वाटली नक्की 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 सांगा.